दिल्लीमध्ये गेल्या सत्तावीस वर्षापासून भाजपला यश येत नव्हते, परंतु या विधानसभा निवडणुकीत भाजपने अठ्ठेचाळीस जागांवर बाजी मारत सत्ता स्थापन करण्याचा मार्ग मोकळा झाला. या निवडणुकीचे पडसाद दिंडोरी तालुक्यात येताच दिंडोरी तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने फटाक्यांची आतषबाजी करून पेढे वाटप करण्यात आले व आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टीचा विजय असो आदींसह विविध घोषणा देण्यात आल्या. तालुकाध्यक्ष श्याम मुरकुटे, शहराध्यक्ष नितीन गांगुर्डे, संयोजक रणजित देशमुख, डॉक्टर राजेंद्र वराडे, सरचिटणीस मित्रानंद जाधव, विलास देशमुख, अमोल खोडे, निलेश खोडे, संपत पिंगळ, शांताराम जाधव, रमेश क्षीरसागर, गोविंद बोडके, दिगंबर ढाकणे, संजय कदम, धीरज चव्हाण, सचिन दहीकर, प्रकाश माळी, शशिकांत विदाते, कचरू शिंदे, अशोक जाधव, नीता भामरे, अनुष्का गांगुर्डे आदींसह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. MAHARASHTRA NEWS ninety नाईनसाठी सुनील गुमरे, दिंडोरी.